खेच शकत नाही कोणचाच एवढा दम आहे आमच्या मराठ्यात तुम्ही ते आम्हाला सांगू नका इतके कोणाचे आले तितके कोणाचे आले मी आणि माझा मराठा समाज मैदानातच नव्हतो हा मी आणि माझा मराठा समाज मैदानातच नव्हता अजिबात त्यामुळे काय कोणाचं आम्ही मैदानात नाही मग बोलात होई समजा नाही का ते एखाद्या रडका असता बघा गावात ते हमेशा माणसं घरी नसले का आरडत तसं आम्ही मैदानातच नाही काय आरडतो आम्ही पाहिजे होतो ना मग मग तो तो एकदम हे बघितला असता आम्ही बी आम्ही नाही तर काय वळवळ करतो कशाला छाती बुडितो उगत कशाला मोठे पण दाखवतो तो लोकांना दा तो अवकाळ सगळ्याला माहितीये काय त्यामुळे आपण आपल्या अवकातेत राहिलं पाहिजे आणि सरकारला जाहीरपणानं सांगतो तुम्ही मराठा आरक्षण तातडीनं द्यायच नसता मराठे पुन्हा छाताळावर बसणार आहे किती काही करते आणि मराठी गुडघे टेकावला ते ते, कोली तेत रोज आमच्याशी बेमानी करायची नाही सामूहिक आमवरण उपोषण बसणारे तुमचं सरकार स्थापन केलं का बैठक घेऊन लगेच तारीख डिक्लेअर करणार आमच्या सुद्धा सामूहिक उपोषणाची आमच्यापासून आम्ही आमच्या लेकरांपासून त्यांच्या भविष्यापासून कधीच लांब जाऊ शकत नाही कोणाचं सरकार येऊ दे आम्हाला काय देणं घेणं नाही सरकार आले त्याबद्दल त्यांना शुभेच्छा मोठ्या मनाने त्यांचं अभिनंदन सुद्धा केलं पाहिजे आणि ते संस्कार आमच्या मराठ्यावर राहीत त्यांचं मनापासून अभिनंदन पण मराठा आरक्षणात खोडा घालायचा नाही अजिबात नसता मराठी तुम्हाला ताळ्यावर आणल्याशिवाय सोडणार नाही गुडघ्यावरच टेकविणार तुम्हाला आपण कारणामुळे जातीवरती आपण निवडणूक लढू शकत नव्हतो म्हणून काय असतं एका जातीवरती मी आज सांगत नाही आमचं समीकरण जुळायच्या आधी तीन महिन्यापासून सांगतो त्याच्या आधीपासून तीन महिन्यापासून सांगतोय मी एका जातीवरती शक्य नाही आमचं समीकरण जुळलं नाही आम्ही बाजू राहिलो संपला विषय कोणी आलं तरी मी त्यावेळेस पासून सांगतो ना कोणाची सत्ता आली तरी मला आणि माझ्या समाजाला संघर्ष करावाचा लागणार आम्हाला लढावंच लागणार आहे आणि मग काय पळायचं त्यापेक्षा आम्ही आमची तयारी सुरू केलेली मराठ्यांनी हे बघा कोणी काय काय म्हणत आहेत त्याला माझात मस्तितीची गरज नाही हुरळून जायचं नाही अजिबात नाही मराठ्यांना छेडायचं काम नाही करायचं आम्ही आमचं लोकशाही प्रमाण लढणार आहे तुम्ही सरकार आहेत पालकत्व तुमच्याकडे महाराष्ट्रातल्या जनतेच असणाऱ्या लोकशाही मार्गाने केलेल्या मागण्यांच पूर्ण मागण्या करणं जबाबदारी तुमची पुढं सत्येत आले मग गुंडगिरी करणार आणि दादागिरीशाही करणार मराठ्या पुढे टिकणार नाही त्यात असल्या भाषा आम्हाला शिकायच्यात नाही दादागिरीच्या गुंडगिरीच्या दहशतीच्या त्या शिकवायच्या नाही बेमानी मराठ्यांशी करायची नाही सरकारने मराठ्यांना आरक्षण द्यायचं नसता भोग भोगाव्या लागणार आम्ही सुट्टी देत नसतो कुणी आला तरी देणार बी नाही आम्ही तुमचा प्रश्न होता आम्ही एका जातीवरती निवडणूक लढणं शक्य नाही ते विजय होणं अवघड असतं त्यामुळं माझा समाज संकटात मला सोडायचा नव्हता म्हणून मी जे लोकसभेला सांगितलं तेच विधानसभेला सांगित प्रामाणिक सांगितलं होतं मालक तुम्ही योग्य माणूस निवडा हे मराठ्यांना सांगितलं होतं चांगले लोक निवडा तुम्ही मालक येत तुमच्या मताचे तुम्ही मतदान करा जे तुम्हाला सहकार्य करल जे तुमच्या आडी अडचणीत येईल तुमच्या मागण्यांबाबत येईल मराठा बंधन मुक्त केला होता मी कोणाच्या दावणीला मराठा बांधला नव्हता या समाजाचा मी मुलगा आहे तर मुलगा म्हणून माझी प्रामाणिक भूमिका मी पार पाडलेली प्रामाणिक भूमिका माझा समाज मी कोणाच्याही दावणीला बांधला नाही मोकळा सोडला मराठ्यांशिवाय या राज्यात कोणाची सत्ता येऊ शकत नाही कोणाचीच आणि मला वाटलं काल अं देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा सांगितलं की मराठा समाज सुद्धा अं भाजप सोबत होता म्हणजे मराठा समाज शिवाय या राज्यात सत्ता कोणी स्थापन करू शकत नाही फक्त आता मराठ्यांनी दिलंय तर मराठ्यांना सुद्धा द्यायचं असं वाटत असेल आमच्या हातात आलं ना झालं तमक झालं इथं मराठा सरकार आहे अं मराठ्यांशिवाय हो राज्यात पान हलत नसतं कोणाचं हा मराठ्यांच्या मनगटाला मनगट लावायचं काम करायचं नाही इथं फेल फेल काय हे नाही फॅक्टर फेल नाही का फॅक्टरच बाहेर नाही फेल काय करतो फॅक्टर बाहेर असतात इतकं दुकान पड असतं तुमचं काय सांगतात इथं मराठ्यांचं नादी लागणं सोपं आहे काय आणि ला तर नीट फेकले असते कुठं कोणाला आम्हाला कर आंदोलन करायला लागणार कोणाचं सरकार आलं ते त्यामुळे आम्ही आमच्या भूमिकेवर काम होतो जायचंच नाही कुठं नाही गेलो आम्ही पाटील तुम्हाला <laughs> असं वाटतंय का की ज्या सत्तेविरोधात तुमचं आंदोलन होत त्या सत्तेला लोकांनी ऍक्सेप्ट केलंय त्यांना स्वीकारलंय म्हणजे ही लोक तुमच्या आंदोलनापासून डायव्हर्ट झालीत का ज्या फडणवीसांच्या विरोधात किंवा ज्या मुख्यमंत्र्यांच्या विरोधात सत्तेविरोधात तुम्ही आक्रोश केला यांनी आम्हाला चौदा महिने ठेवला आरक्षण दिलं नाही आणि तीच मंडळी आज त्या सत्तेबरोबर आहे मराठा समाजानंच मतदान केलं असं आपण म्हणतोय ना हे बघा मी त्यावेळेसही सांगितलं आता पण तेच सांगतोय पुन्हा पुन्हा मराठा एकही विभागात विभागणी मराठ्यांची होऊ शकत नाही कोणाचीच मीच मराठा बंधनमुक्त केलं ज्या समाजाला आपण मायबाप मानतो त्याला बांधून का ठेवायचं कोणाच्या दावणीला मीच मुक्त केलाय मीच मराठा समाज आजाद करून सोडलाय मराठा राजकारण्याच्या दहशतीपासून पासून मुक्त केला आणि महाराष्ट्रातला मराठा समाज एक केलाय मग ज्या समाजाला इतकं करू शकलोय आरक्षण सुद्धा देऊ शकलोय राजकीय नेत्यांची दहशत त्यांच्यावरची कमी करू शकलोय मराठा ताकदीने एकजूट झालाय मग त्याला मी बांधून कसं ठेवल बंधनमुक्त केलं मराठ्यांना जे योग्य वाटलं ते मराठ्यांनी केलं त्यामुळे आम्हाला काय कोणी निवडून आला काय आणि कोणी पळला काय कोणा सरकार आलं काय आम्हाला काही सुटकच नाही आम्हाला काय देणे घेणं नाही त्यांचं कोणी आलं तरी आम्हीच बोललो ना कोणी पण येऊ दे आम्हाला लढावच लागणार आहे त्यामुळे आम्ही मैदानातच नाही मराठा समाज नाही आ, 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 मी पण नाही मैदानात नसले माणसाला म्हणतोय हे फॅक्टर फेल झाला आणि ते फॅक्टर काय विश्लेषण करता काय बुद्धिजीवी तुम्ही काय डोके बसता ते धनुष्य त्या अं चा पे गप्पा ठोकेता येशी अरे मैदानात जर असतो ना दुराळ वाजून टाकेला असता सगळ्यांचा मराठ्यांनी आपण आम्ही एका जातीवर जाऊ शकत नव्हतो कसं वाटलं करायचं गोरगरीबाचा मी कमून संकट उभा करायचं गोरगरीब मराठ्या पुढं या म्हणा मराठ्याच्या अंगावर कोणी पण बघा कशी ताकद दाखवते ते पुन्हा त्यांच्यातले रक्त कमी नाही शक्ती कमी नाही बळ बी कमी नाही त्यांच्या मनगटात आणखी आहे आणि मैदानातच नाहीत आणि बळच काय म्हणता मैदानात नसल्या माणसाला काय मर्दानगी सिद्ध करायला लागले तिथं बसून विश्लेषण करून तुम्ही काय मर्दानगी सिद्ध करायला लागले काय ज्ञान पाजाळायला लागले तुमचं मैदानात नसणाऱ्या माणसाला मानताय तुम्ही जरा फॅक्टर फेल झाला मैदानात नसता काय मर्दान काय विश्लेषण कायचा अभ्यास करायचा तुम्ही होंडे सगळे तुम्हाला काय कळतो अभ्यास तुम्हाला जरांगे फॅक्टर मराठा फॅक्टर हयात एक महिना भर थांबा तुम्हाला कळत हा ताकद काय किती फॅक्टर डेंजर आहे तुम्ही येऊ का आपल्या गर्दीत घुसतात त्यांच्या आणि म्हणतात आमची सामची आमची गर्दीत घुसतात त्यांच्या म्हणजे पाण्या लोटा सवय आली लोकांच्या लेकराची तुम्ही आणि मर्दाच्या बाता आणते चार पाच टोचे त्याच्यावर खाली लिहिते आमका फॅक्टर फॅक्टर तुमचं तुम्हाला एक नाही आणता लोकांच्या फॅक्टरला सांगायचं आमचा फॅक्टर जिथं जिथं जावा ना सभा घ्या तिथं तिथं पाडाव हो। त्याला म्हणतात फॅक्टर प्रचार करायचं एकाचा सभा घ्यायची एकाची पुढे तो तिसरं चौथच आणि आमचा फॅक्टर काय तुमचा फॅक्टर काय चव आली चौथा ना चव तुम्हाला काय त्याच्यातच मर्दान घ्यायत बी त्या तुम्हाला आणि काय अरे माणसाने कसं काम करावं सभा घेतल्या ना ज्याला पाडायला तो माणूस निवडून आला पाहिजे सभा घेतल्या एखाद्या निवडून आलो आणि आमचा फॅक्टर बुंगळे सगळ्या दुन्याचे यार तुम्ही काय असं मर्दासारखं काम करा माणसानी एकदा सभा घेतली की तेव्हा पडला पाहिजे काही उग यायला जे नाही तेच ऐकायला मिळत जे नाही तेच ऐकायला मिळत एक निवडून आलं उलट दोनशे चार झालेत अय दोनशे चार मराठ्याचे उग हा बुलबुळ गाड्या कोणकोण नाही काही सांगत येत मग उघड झाले लिहिले नसतं वत करून दाखवा लागत अ दादा मला असं म्हणायचंय की मराठा समाज भाजप मी काय सांगितलं भैया मराठा समाजच मी बंधनमुक्त केलाय हा याचा अर्थ आमचा कोणत्याच उमेदवार राग नाही कोणत्याच म्हणतो ज्यावेळेस आपण आपण इतके जण जमलं जा तर ज्या अर्थी मी म्हणतोय की बाबा तुम्हाला जे करायचं ते करा त्या अर्थी आपण या विधानसभेला महाराष्ट्रातल्या मतदारसंघात उभा असणारा उमेदवार तो कोणत्याही पक्षाचा असो तो कसला बी असो तो कोणी पण असो पक्ष असो काही पण असो ज्यावेळेस आपण लोक बंधनमुक्त केले ते कुठंही जाऊ शकते बंधनमुक्त बी करायचं आणि परत आखडून बी ठेवायचं हे कसं जमल हे कसं जमल एकदा शब्द तोंडातून सुटला सुटला माहिती शब्द देन मा सुटला मी बदलत नाही पुन्हा समाजावरती मदार दिली मराठ्यांना बाप ठेवलंय मराठ्यांना मालक ठेवलंय तेच ठरवणार आणि तेच बाप ठरलेत या राज्यात मराठेच बाप ठरले हा मराठेच बाप ठरले असू द्या कोणाला मा बी माहित नाही मला मराठीच आम्हाला काय सोर सुतक नाही कोणाचं मन भरमान आहे एखाद्या आमदाराला मराठीचं मत नाही म्हणून मराठ्यांच्या मताशिवाय या राज्यात कोणी सत्तेत येऊ शकत नाही मराठा मोकळा सोडला त्याला जे करायचं ते केलं मी मुलगा म्हणून आरक्षणाचं काम करतोय ते करणार आहे माझी जबाबदारी काय आरक्षण मिळवून देईल मी मागच काय सांगितलं होतं माझ्या गोरगरीब समाजाला राजकारणापेक्षा आरक्षण पाहिजे हे मी सांगितलं होतं माझ्या गरिबांना ते पाहिजे बघा आता पुन्हा कशी मराठी असं असतं लढणं बघा आता माझा मराठा समाज बलाढ्य सगळ्या पक्षात विखोरलेला आहे सगळ्या पक्षात त्यामुळे तो जिकडे तिकडे ज्यांनी त्यांनी काम केलं करा म्हणलं जर मैदानात आम्ही असतो ना मराठ्यांनी एक शिक्का एक्क्याऐंशी टक्के मराठ्यांनी काम केलं असतं एक शिक्का पक्ष फक्ष सगळं सोडून दिलं पण आता आम्हीच सांगितलं तुम्हाला जे करायचं ते करा त्यांच्या हिशोबाने त्यांनी केलं जे करायचे आता आंदोलन पुकारू द्या सगळे मराठी तुम्हाला एका बाजून दिसतील बाजून स्वतःच्या ओरगन पोरगी मोठी झाली पाहिजे त्याच बाजून मराठी दिसणार आता राजकारण मराठ्यांनी डोक्यातून काढलं झालं गेलं काल ते आता निवडून देणारा दिले पडणारे पडले मी तर दोन्हीच अभिनंदन करतो पडणाराच बी आणि निवडून बी दोघाच अभिनंदन तर दोघाला मराठ्यांनी मतदान केलेलंच आहे ना काय त्यांना काय मतदान केलेलं सांगा मराठीने आणि ते न मराठ्याच्या मदतीला जायचं हो ज्यांनी ज्यांनी माझ्या मराठ्यांच्या मत घेतले त्यांच्या आडी अडचणीत त्यांना सहकार्य करायला सगळ्यांनी जायचं पाडलेला असू नाही तर निवडून आलेला असू नाही तर मी पळव आता मला काय देणं घेणं त्यांनी काय मूर्ख नव्हते म्हणून तुला मतदान केलं निवडून येणार नाही म्हणायचं नाही आता मी निवडून आलो मग पाच वर्ष काही गुतात नाही त्यांनी काय पागलत म्हणून तुला मतदान नाही केलेलं त्याच्या मदतीला जायचं डोकत लावायचं नाही मी तर हाई मी मराठ्यावर कवा संकट उभा आहे आणि मग संकट संकटा मराठा उभा आहे ती भाग वेगळा राजकारण भाग वेगळा आंदोलन आणि जातीची अस्मिता हा भाग वेगळा आहे ज्या ज्या दिवशी माझ्या जातीवर संकट येईल ज्या ज्या दिवशी माझ्यावर संकट येईल त्या त्या दिवशी मराठा ताकदीने पेटून उठणार सरकार फरकार गुडघेवर टिकवणार पायाखाली तुडवणार ना। मराठ्याच्या नादी नाही लागायचं मीच मोकळा सोडलाय मराठा आणि तुम्ही म्हणताय की आता मराठा तिकडे गेला आणि इकडे गेला जाणार तर आता पुन्हा एका जागा येणार दोनशे चार आरक्षण देतील काय मी मागच सांगितलं दोनशे चार आलेत हो हो का आणखीन कमी जास्त असतील मला कोणतरी सांगितलं आकडा हा की पहिले चार बरोबर ना पहिले ती एकदम कमी होती जसे की लोकसभेला बाबा चौदा पंधराच होती बत्तीस ला गेले आता एकदम कमी होते वाटत काय देशी दीडशे होते आता दोनशे चार झाले गर्वच आहे ना स्वाभिमानच आहे ना मराठ्याचा अरे मराठ्याच्या फॅक्टरला भेऊन तरच बा मराठ्याला तिकीट दिले खपाखपी हा आणि मना ते दुसरं सांगत आहे ती बुळ कोण आहे ती त्यामुळे सगळ्या दुन्याचं जरांगी फॅक्टर फेल झाला तुला काय कळत रे एकने कळाना वळाना प्रचार करतो एकाचा निवडून आले तिसरं म्हणतोय म्हणतो आमचा आमचा पॅटर्न काय पॅटर्न रे तो सगळे लेन मोकळा झाला म्हणा आमचा पॅटर्न आहे तो ज्याला ज्याचा प्रचार केला ते आणले का बघा आधी इकडं कुठं घडस तो मराठ्याकडं मराठ्याचं तो एक आयात जाईल मराठ्याचा विचार करायला तुला मराठ्याचा डोकं लावता लावता बागल हुशन एखादी इतका लांब लांब गोळ्या खावा आणि तुला इत तडीजे टाई प्यायला जरा राहार्ट फॅक्टरीच मैदानात नाही मराठा फॅक्टर मैदानात नाही येत नाही मराठा शोधीना शोधीनात काहीतरी सांगा ठोकित तू गा आपल्या बोळ बुळ बोळ बुल देते ते सोशल मीडियाला टाकून तो मला वाटतं तिने तुम्ही जिंकता ते सोशल मीडिया एकली माझ्याकडे उमेदवार होता आता सांगत नव्हतं मग सांगतो होता ये तेव्हा म्हणला मला मलाच तिकीट पाहिजे आई म्हणलं भाऊ बाँ कमूल पाहू फोन तेव्हा म्हणला तुम्ही फेसबुकला नाव टाका आमच्या दोन चार जणांचे आणि फेसबुकला कोणाला जास्त म्हणते बरं का कोणाला जास्त म्हणते त्याला तिकीट द्या म्हणलं हे कोणतं सर्व्हियर भाऊ नवीनच फेसबुकला टाकायचं तू तू येतो रे शंभर दोनशे बीडीसी त्याच्यावर आणि मग त्याच्यावर तुला तिकीट द्यायचं काय फेसबुकवर याच्यावर नसतं होत म्हणलं त्याला ग्राउंड ला काम करायला लागतं भयार पाडावं लागतं भयार कळतं म्हणलं तुला आणि काही संकेत असते ते पाळावं लागतात राजकारणात ते बी तुला कळत नाहीत आणि तो म्हणतो फेसबुकवर द्या फेसबुकवर राज्यातले पोर कमेंट टाकणार म्हणून का तीये तीये तू निवडून येणार का मतदारसंघाला टाकते ना नाही ना तसं हे फेसबुकला देत आमचा पॅटर्न महाराष्ट्रात भाडे भारी भारला येतो एकाच आहे ते पोळ ते काय तू असे कोणचा पॅटर्न आहे असला आमचा पॅटर्न मुळे निवडून आले काय